हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी मिश्र चटणी दाखवते वेगवेगळ्या पदार्थ घालून. तर आता ते काय काय कुठले कुठले पदार्थ आहेत ते आपण पाहूया. तर हे मी पाऊण वाटी शेंगदाणे भाजके घेतलेले आहेत, अर्धी वाटी तीळ, एक वाटी खोबरं, अर्धी वाटी आळशी आणि हे कारळं अर्धी वाटी,
खुरसणी पण
त्याला खुरसणी पण म्हणतात. आणि ह्या लसणाच्या 20-25 पाकळ्या आहेत त्या घेतले, 1 चमचा साखर आणि 3 चमचे तिखट. तिखट आपल्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. पण हे जे तुम्हाला मी प्रमाण दिलेलं आहे त्याच्यापेक्षा थोडं कमी जास्ती पण तुम्ही करू शकता. साधारण तुम्ही ह्या सगळे पदार्थ समप्रमाणात घ्या, पण एखादा पदार्थ ह्याच्यामधला नसला तरी काही फरक पडत नाही, तरी पण चटणी चांगली होती. ह्याच्यातला एखादा पदार्थ समजा तुम्ही नाही घातला तरी चटणी चांगली होते. हे सगळे जे पदार्थ आहेत ते आपल्या शरीराला पौष्टिक पदार्थ आहेत. थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये या अशा चटण्या करून खाव्यात, कारण ह्याच्याने जरा गरमी म्हणजे उष्णता निर्माण होते आणि विटामिनयुक्त हे सगळे पदार्थ आहेत आणि ह्या सगळ्या पदार्थामुळे आपली हाडांची बळकटी वाढते. तर आता ही कशी करायची ते आपण बघूया. थोडंसं तेल घालूया आपण. 2 चमचे तेल घातलंय. आधी मी खोबरं भाजून घेते. मीडियम आचेवरती, मीडियमपेक्षा कमी गॅसवरती एक एक पदार्थ आपण भाजून घ्यायचे. हे भाजून घ्यायचे अशा प्रकारे गुलाबीसर. ही तशी झटपट होणारी चटणी आहे, फक्त पदार्थ आपल्या घरात सगळे असणं गरजेचं आहे. असे सगळे पदार्थ घालून एकच चटणी केली म्हणजे प्रश्न नाही, एकदम आरोग्यास चांगली आहे ती. आता आपले खोबरं भाजून झाले, मी काढून घेते. अशा प्रकारे खोबरं भाजून घेतलंय मी, गुलाबी सर भाजून घ्यायचंय. आता आपण दाणे घालूया. त्याला भाजलेले असल्यामुळे थोडेसेच गरम करायचे, चांगल्या प्रकारे गरम करून घेऊया. पहिल्यांदाच आपण भाजलेले ते भाजकेच दाणे घालायचे. आपले दाणे भाजून झाले, आता थोडेसेच गरम करायचे होते, हे काढून घेते. असे सगळे पदार्थ भाजून ताटात एकत्र काढून घ्यायचे. आता एक कारळ घालते, ते भाजून घेऊया. गॅस बारीक करायचा कारळ भाजताना, ते उडतं.
2 मिनिटंच भाजून घ्यायचे व्यवस्थित, त्याच्यातलं मॉइश्चर निघून जाण्यासाठी. चांगले भाजायला लागले की ते तडतडायला लागतात. आपले भाजून झाले, आता ताटात काढून घेते मी. हे अशा प्रकारे आळशी चटचट चटचट आवाज येतो. कमी गॅस करायचा, नाहीतर कढई बाहेर ते उडून येऊ शकतं. आणि भाजताना जरा कढई मोठीच घ्यायची थोडी. आपलं हे भाजून झालंय, मी ताटात काढून घेते. तीळ घालते, हे भाजून घेऊया. आता आपले तीळ पण भाजत आले. भाजायला लागले की असे चटचट आवाज येतो. आणि 2 मिनिटं तसा येऊन द्यायचा आणि मग तीळ उतरून घ्यायचे. सारखे हलवत राहायचे, नाही तर उडून भांड्याच्या बाहेर येतात. आता हे भाजून झालेत, मी काढून घेते. थोडंसं आता मी याच्यात तेल घातलेलं आहे आणि आता लसूण त्याच्यावर आपण भाजून घेऊया. 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचे आहेत लसूण, लाल बिल करायचं नाहीये लसूण. परतताना वास आला की गॅस बंद करून टाकायचा आहे. हे बघा, मी लाल केलेलं नाहीये, तर वास यायला लागला की मग बंद करून टाकायचं. तर हे पण ह्याच्यात काढून घेऊया आपण. आता आपलं हे सगळं जे आपण साहित्य भाजून घेतलेलं ते सगळं गार झाल्यावर मिक्सरमध्ये घालायचं. आता आपण हे जे सर्व पदार्थ भाजून घेतले ते मिक्सरमध्ये घालूया. मी हातानेच घालते, सगळे घालून घेते मी सगळं. आता आपण मिक्सरमध्ये मिश्रण काढलेलं आहे. आता 1 चमचा साखर घालते, नंतर 3 चमचे तिखट घालते. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला.
चवीनुसार मीठ. आणि आता आपण हे बारीक करून घ्यायचं, एकदम बारीक करायची नाही आहे. अशा प्रकारे ही बघा बारीक करून घेतली. एकदम बारीक करायचं नाही, नाही तर ऑइल सुटेल. हे बघा, हे बघा, इतपत बारीक करून घ्यायचं आहे. तर आपली चटणी झाली आहे. मी सर्विंग बाउलमध्ये तुम्हाला काढून दाखवते. अशा प्रकारे तुम्हाला मी ही सर्व जे जे पदार्थ तुम्हाला दाखवले ते ही मिश्र चटणी मी करून दाखवलेली. अतिशय पौष्टिक ही चटणी आहे. ही पोळी, भाकरी, फुलका, पुरी कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. प्रवासाला जाताना घेऊन जाऊ शकता, टिफिनमध्ये देऊ शकता. इतकी ही रुचकर आहे ही चटणी. पोळी नुसती खाल्ली तेल घालून आणि बाजूला कांदा, तर भाजीची पण गरज नाही. तर कधी भाजी नसेल तर तुम्ही चटणी, तेल, पोळी, भाकरी असं खाऊ शकता. तर ही मी तुम्हाला चटणी अशा प्रकारे पौष्टिक चटणी करून दाखवलेली, ज्याच्यामध्ये सगळे पदार्थ विविध घातलेले आहेत मी, तर ते आरोग्यदायी सगळे पदार्थ आहेत. आणि ही चटणी थंडी आणि पावसाळ्यामध्ये जरूर करून ही खावी, कारण ह्याच्याने आपल्याला उष्णताही मिळते शरीराला. आपलं शरीर जेव्हा थंड होतं, हवामान बाहेर थंड असतं, त्याच्यामुळे थोडं उष्ण पदार्थ खायला पाहिजेत. आणि हाडांच्या बळकटीसाठी ही अतिशय चटणी चांगली आहे. तर तुम्ही ही चटणी करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.